हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 31 मार्च 2025, वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. स्वामी अद्भुत आहेत, स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत, स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ हे कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामींचे स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अविरत होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामींचे महात्म्य आणि महिमा कालातीत आहे. दत्तगुरूंचे अवतार मानले गेलेले स्वामी अनेक मार्गांनी भक्तांच्या हाकेला धावून जातात. समस्या अडचणी असल्यास प्रयत्न करूनही त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नसेल तर स्वामींना मनापासून हाक मारली तर दिलासा मिळतो, अशी अनेक भाविकांची श्रद्धा आहे. समस्या संपत नाहीत, अडचणी थांबत नाहीत, संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही, कठोर मेहनत आणि परिश्रम घेऊनही काहीच होत नाही, अशी जेव्हा आपली अवस्था होते तेव्हा आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही स्वामी पूर्ण करतील. तुमच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा फक्त ही एक वस्तू तुम्हाला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. उंबराच्या झाडाला म्हणजेच ज्याला आपण औदुंबर वृक्ष असं सुद्धा म्हणत असतो, तर या औदुंबर वृक्षामध्ये साक्षात स्वामींचा वास असतो आणि या दिवशी आपण ही वस्तू या वृक्षाला अर्पण केली तर साक्षात स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमची प्रगती होत नसेल, मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा आहे आणि प्रयत्न करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नाही किंवा घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, सतत वादविवाद क्लेश भांडणं होत असतील, तसेच तुमच्या कुटुंबाची, मुलांची आणि पतीची प्रगती होत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय अवश्य करा.
या दिवशी आपण हा उपाय जर केला तर स्वामी समर्थ महाराज आपल्या मनातील इच्छा लगेचच पूर्ण करतील. भक्तांच्या हाकेला ते धावून जातात आणि आपल्याला सर्व अडचणीतून सोडवून काढतात आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या आश्वासनाची प्रचिती देतात. स्वामी हे अशक्य देखील शक्य करून दाखवतात. आणि फक्त हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही फक्त भक्तिभावाने उद्या करायचा आहे. मनामध्ये एक श्रद्धा आणि निष्ठा ठेवून हा उपाय जर तुम्ही केला तर या उपायाचे तुम्हाला 100% फळ हे प्राप्त होईल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर पिवळ्या रंगाचे कपडे तुमच्याकडे असतील तर ते परिधान करायचे आहेत. पिवळ्या रंगाचे कपडे तुमच्याकडे नसतील तर कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. फक्त उपाय करताना काळ्या रंगाचे कपडे तुम्हाला परिधान करायचे नाहीयेत. त्यानंतर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करा, शुद्ध पाण्याने करा किंवा कच्च्या दुधाने केला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर स्वामींना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. तसेच शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र हे सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी स्वामींना आवर्जून अर्पण करा. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला स्वामींची आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी एक तांब्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते एक चमचाभर टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे काय, तर गरम न केलेलं जे दूध असतं तर ते तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर एक चमचाभर हळद यामध्ये टाकायची आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल तुम्ही टाकू शकता, नसेल तर काहीच हरकत नाही. यानंतर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत, पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत, पिवळ्या रंगाची मिठाई घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला 5 अगरबत्ती घ्यायच्या आहेत, एक बातीचा दिवा घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तूप किंवा तेल घ्यायचं आहे. 2 वातींची मिळून एक जोडवात या दिव्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर त्या वृक्षाला हळदी कुंकू अक्षता धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतर पिवळी मिठाई जी आपण आणलेली आहे तर ती सुद्धा अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये अखंड थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे. त्या अक्षदा घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जे तांदूळ आहे तर ते तुम्हाला पिवळे करायचे आहेत, म्हणजे त्याच्या अक्षदा तयार होतील. त्यानंतर आपल्याला या अक्षदा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला 11 वेळेला जप करायचा आहे. त्यानंतर अक्षदा आपल्याला उंबराच्या झाडाच्या मुळांना अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर दोन्ही हात जोडून स्वामींचं नामस्मरण करायचं आहे, दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छाही तुम्हाला व्यक्त करायची आहे. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी, अडथळे असतील तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर या वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दोन पैकी कुठल्या तरी एका मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर एका प्लेटमध्ये त्या झाडाच्या मुळापाशी असणारी थोडीशी जी माती आहे तर ती तुम्हाला काढून घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर ती माती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर त्या मातीला हळदी कुंकू वाहायचं आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर ही माती तशीच आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. जेव्हा अशी माती आपण आपल्या घरामध्ये आणतो आणि तेव्हा आपल्या घरातील प्रखर पितृदोष, वास्तुदोष, घरातील भांडणं, नकारात्मकता, दारिद्र्य तसेच घरामध्ये जी काही वाईट शक्ती असेल तर ती सुद्धा नष्ट होते. त्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी ही माती तुम्हाला घेऊन तुळशीच्या मातीमध्ये टाकायची आहे किंवा तुमच्या घरात इतर कोणतंही झाड असेल तर त्या मातीमध्ये तुम्ही ही माती मिक्स करून द्यायची आहे. आणि अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी करायचा आहे. बघा, तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर तुमच्या घरात तेवढं पावित्र्य राखलं जात असेल तर तुम्ही हा उपाय करा, अन्यथा करू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.